नारळ फोडलेला आहे. इथे सगळ्या महिला माझ्या मोठ्या अपेक्षेने पाहतायत, परंतु इथे शाळा देखील आहे आणि जे त्यांची पहिली मागणी वेगळी होती, नंतर ती मागणी बदलली. जेव्हा कामात बदल होतो तेव्हा त्या कामात गोंधळ देखील होतो आणि बदलाबदलीमध्ये जो वेळ जातो, जर तसं झालं नसतं तर कदाचित हे काम परिपूर्ण झालं असतं. आत्ता आपण हे काम परिपूर्ण करत असताना सगळ्यात पहिलं ज्या गटाराची ह्यांची मागणी आहे, म्हणजे जे सांडपाणी जाणार आहे ते व्यवस्थित जाण्यासाठी ह्या सगळ्यांनी सहकार्य करावं. म्हणून आम्ही जिथे जातो तिथे नारळ फोडायला तिथल्या स्थानिक व्यक्तीला का सांगतो की बाबा त्यांना वाटावं की हे माझं आहे, माझ्या वस्तीसाठी आहे आणि सगळ्यांनी लक्ष ठेवून ते काम व्यवस्थित करावं. म्हणून जे काम जबाबदारी गटाराच्या माध्यमातून ह्या सांडपाणी व्यवस्थापनाच्या माध्यमातून दिलेली आहे ती परिपूर्ण केली जाईल अशा पद्धतीचा विश्वास येतो. आणि ते सगळे जर मला सगळ्यांनी जर या ठिकाणी शब्द दिला आहे, सगळे सांगतायत, कारण महिला कधी खोटं बोलत नाही. त्यामुळे माझा सगळ्या माता भगिनींवर आणि त्याचबरोबर भावांवर पण तितका विश्वास आहे, ज्येष्ठांवर पण, की पुढच्या वेळेला ताई म्हणाल्या की आमदार म्हणून मी त्यांना आणणार, तर निश्चितपणाने त्यांनी जसं आव्हान केलं तसं माझंही आपल्याला सांगणं आहे की जे राहिलं आहे, जे नाही होऊ शकलं आणि आता तुम्हाला अपेक्षा आहे की तो रस्ता तिकडे गेला पाहिजे, कारण मी आता काही बोलली तरी मी जे बोलणार आहे ते करणार आहे, जे आता करते काम त्याला वाढीव जे आहे ते वाढून किती वाढू ते करायची जबाबदारी माझी राहील. पण जी नवीन मागणी आहे ती याला जर 2 महिने लागणार असेल, कारण तुम्ही 20 वर्ष मागणी करत असाल पण ते झालं नाही, तर आता काय 20 दिवसात होणार नाही. पण मी आमदार तुम्ही मला करणारच आहे, मी इथे येणारच आहे आणि तुमचं ते पुढच्या मागण्या ज्या आहेत त्यात नक्कीच सरपंचताई असतील, ताई असतील, नितीन असेल, सदस्यताई असतील, पिकेताई असतील, सगळे तुम्ही सदस्य तुम्ही सांगाल त्या पद्धतीने या ठिकाणी काम होईल, रस्ता होईल, त्याच्यामध्ये अजिबात शंका बाळगायचं कारण नाही.
ताई, नितीनने निवडणुकीच्या कालखंडामध्ये या वॉर्डामध्ये जो शब्द सगळ्या नागरिकांना दिला होता, जवळपास आज सगळ्या शब्दांची पूर्तता त्याच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून.
निश्चितपणाने मी म्हणते की माणसाला जेव्हा उभं राहायचं असतं, जेव्हा तो निवडणुकीला उभा राहतो आणि लोक विश्वासाने मतदान करतात, जो विश्वास त्यांनी दाखवलेला असतो त्याला पात्र ठरायचं असेल, त्यांचा विश्वास जिंकायचा असेल तर त्याने दिलेले शब्द त्याने पूर्णच केले पाहिजे. आणि जर का असं घडलं नाही तर जो तो नाही उभा राहिला पण दुसरा राहिला तर त्याला ती संधी द्यायला लोक काकू करतात, त्यांना वाटतं की अरे पहिल्याने फसवलं, हा काय करणार. त्यामुळे त्याची जबाबदारी आहे. आपण निवडून आलो, आपण सदस्य झालो, तोच काय त्यांच्यासोबत असणारे सदस्य आणि सरपंचताईची पण जबाबदारी आहे. त्यामुळे आपण या गावातून निवडून आलो आहे, आपल्याला लोकांनी कौल दिलाय, निवडून दिलाय, आपली जबाबदारी त्यांनी पाळायला पाहिजे, ती त्यांनी पाळली त्याबद्दल त्याचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याला साथ देणाऱ्या मग त्यांच्या सरपंच आणि सदस्य यांचं पण कौतुक केलं पाहिजे.